नमस्कार, मी प्रियंका आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त मोकळा सळसळीत आणि चमचमीत पटकन होणारा कोळंबी पुलाव बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. कधीही कुठलीही biryani किंवा पुलाव बनवताना एक लक्षात ठेवायचे, जाडबुडाचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे. यामुळे आपली biryani जी आहे ती खाली तळाशी चिटकत नाही किंवा करपत नाही. तर इथं मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे आणि नंतर यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे. तर खडे मसाले इथं मी थोडेसेच वापरलेले आहेत, कारण आपण biryani मसालाही वापरणार आहोत, त्यामध्येही खडे मसाले असतात, म्हणून खड्या मसाल्याचा वापर मी इथं कमीच केलेला आहे. हे हलकेसे फ्राय होऊ द्यायचेत आणि नंतर मग यामध्ये मी इथं चॉपरमध्ये 2 कांदे चॉप करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. चॉपरमध्ये कांदा चॉप केल्यामुळे तो बारीक चॉप होतो, आपलं कामही पटकन होतं आणि तो आपल्याला तळायला किंवा भाजायलाही सोपा जातो. म्हणून मग चॉपरचा वापर जो आहे तो जरूर करायचा आहे, मी तर हमेशा करते. तर आता हा कांदा जो आहे तो आपल्याला हाफ फ्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन फ्राय करायचा नाही आहे. आणि अशा पद्धतीने कांदा थोडासा आपला फ्राय झाला की नंतर मग यामध्ये आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर मी अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचे. अशा पद्धतीने ठेचल्यामुळे हे छान असं छान फ्लेवर येतो याचा आणि हे खातानाही छान लागतं. खूप बारीक पेस्ट करायची गरज लागत नाही याची, म्हणून मी हे अशा पद्धतीनेच खलबत्त्यामध्ये ठेचून घेते कधीही. तर आता आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे एकसोबत सर्व भाजत राहायचे. गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम टू लो ठेवायचे, यामुळे आपले सर्व पदार्थ जे असतात ते छान भाजले जातात. खूप कमीही फ्लेम ठेवायची नाही किंवा खूप हाय वाढवायचीही नाही. तर आता हे 1 मिनिटभर आपल्याला सर्व मसाले जे आहेत ते एकत्रित असे छान तळून घ्यायचेत. यामुळे आपला कांदाही सोबत भाजला जातो आणि आलं लसूणही यासोबतच आपलं चांगलं असं फ्राय होऊन निघतं. तर त्यामुळे वेगळं असं हे भाजून घ्यायची आपल्याला गरज पडत नाही, आपलं कामही पटकन होतं. तर चला हे 1 मिनिटभर मी चांगलं असं फ्राय होऊ देते. आलं लसूण चांगलं 1 मिनिट फ्राय करून घेतलं की नंतर मग यामध्ये 2 टोमॅटोही मी असे चॉप करून ठेवलेले होते, तेही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. टमाटरची जी ग्रेव्ही आहे ती खूप छान होते आपल्या बिर्याणीसाठी किंवा पुलावसाठी, त्यामुळे टोमॅटोचा वापर जो आहे तो करायचा आहे कधीही पुलाव बनवताना. तर इथं टोमॅटो मी 2 वापरलेले आहेत, तेही आपल्याला छान असा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय होऊ द्यायचे. आता हे सर्व मसाले आपल्याला एकत्रित 2 मिनिट फ्राय होऊ द्यायचे. टोमॅटोचं पाणी पूर्ण आपल्याला सुकू द्यायचं आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं हे 2 मिनिट आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, इथेही कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. आणि या टोमॅटोला आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे आपला टोमॅटोचा कच्चेपणाही जातो आणि बाकीचं जे आपण साहित्य घातलेलं आहे तेही छान असं भाजून निघतं.
तर इथं पाहू शकता आता आपलं छान असं हे सर्व एकत्रित भाजून झालेलं आहे. टोमॅटोच्या मसाल्यावरती छान असं तेल दिसायला लागलेलं आहे, म्हणजे समजायचं आहे की आपले मसाले सर्व असे छान भाजून झालेले आहेत. तर आता गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आणि नंतर मग यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. पावडर मसाल्यामध्येही खूप जास्त मसाल्याची आपल्याला गरज पडत नाही यामध्ये. तर त्यासाठी मी इथं फक्त काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बिर्याणी मसाला वापरलेला आहे, बाकी कोणताही आणखीन एक्स्ट्रा मसाला घालण्याची गरज पडत नाही. तर हे आता आपल्याला हलकंसं यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि आज आपण कोलंबी पुलाव बनवतोय, त्यासाठी मी कोलंबी जी आहे ती मॅरिनेट करून ठेवलेली होते, ती इथं घालून घ्यायची. तर या मॅरिनेशनमध्ये मी इथं हळद, मीठ, थोडासा बिर्याणी मसाला घातलेला होता आणि 2 चमचे दही घातलेलं होतं आणि हे मॅरिनेट करून एक 10 मिनिट ठेवलेलं होतं मी. जोपर्यंत आपला कांदा आणि टमाटर कट करून झालं तोपर्यंत फक्त मी याला मॅरिनेट केलं होतं. खूप जास्त मॅरिनेट करायची गरज नाही याला. तर अशा पद्धतीने ही मॅरिनेट केलेली जी कोलंबी आहे ती मी या मसाल्यामध्ये घालून घेते. गॅसची फ्लेम मी अगोदरच सांगितले स्लो ठेवायचे, कारण दही जे आहे ते फाटू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम आता यापुढे वाढवायची नाही आहे. गॅसची फ्लेम आता पुढचं काम जे आहे ते स्लो फ्लेमवरतीच करायचे. यामध्ये मी आता थोडीशी हळद आणि पुढे मी जरासं मीठ घातलेलं आहे, तर कारण आपल्या भातासाठी हळद आणि मीठ पाहिजे म्हणून मी इथं घातले. जे मसाल्याला लागणार होतं, कोलंबीला लागणार होतं ते मी अगोदरच मॅरिनेट करतानाच घालून घेतलेलं होतं, त्यामुळे इथं फक्त भातासाठी मी हे घातलेलं आहे. तर हळद घालून एक वेळेला मिक्स केले आणि नंतर मग थोडंसं मीठ घातले. मला असं वाटलं की भाताला मीठ कमी होईल म्हणून मी इथं नंतर मीठ घातलं. हेही आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर कुठलीही तुम्ही फिश बनवताय, कुठलीही मच्छी बनवताय तर ती फक्त 5 ते किंवा 7 मिनिटं शिजवायची असते, यापेक्षा जास्त तिला कधीही शिजवायचं नसतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर हे मिक्स केले मी, यावरती झाकण ठेवले आणि 1 मिनिटभर याला थोडीशी वाफ येऊ द्यायची, म्हणजे जे मसाले आहेत ते छान आपल्या हे जे प्रॉन्स आहेत त्यामध्ये मुरतात. तर इथं पाहू शकता छान असं तेल सुटतं, म्हणून मी अगोदरच सांगितले खूप जास्त कुठल्याही फिशला शिजवायचं नसतं, कारण आपण आता पुढे भातामध्ये हे याला आणखीन शिजवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला याला हलकंसं फक्त 1 मिनिटभर वाफ येऊ द्यायचे आणि नंतर मग यामध्ये आपण जो वाफवून ठेवलेला किंवा शिजवून ठेवलेला भात आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर भात मी वेगळा दुसऱ्या भांड्यामध्ये शिजवला होता, त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं होतं. पाणी काढल्यामुळे भाताचं जे स्टार्च असतं ते निघून जातं, साखरेचं प्रमाण जे असतं तांदळामधलं ते कमी होतं. कधीही पाणी काढूनच भात तुम्ही खा, तो आपल्यासाठी खूप चांगला असतो.
आणि मोकळा सळसळीतही आपला भात होतो. तर मी असा वेगळा भात शिजवून घेतला होता, तर आता हा यामध्ये मी घालून घेतला आहे आणि हे हलक्या हाताने सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं की हे असंच वाफवून घ्यायचं आहे तर तुम्ही असंच वाफवून घ्या किंवा अशा पद्धतीने हलक्या हाताने हे मिक्स करून घ्या. हलक्या हाताने मिक्स केल्याने मला असं वाटतं की जे मसाला आहे आपला तो सर्व भातावरती लागतो आणि छान असं हे एकजीव होतं, छान चव जी आहे याची ती अशी मस्त पूर्ण भातावरती लागते. त्यामुळे मी इथं मिक्स करून घेते. तुम्हाला जर भात टाकून असंच ठेवायचं असेल तर तसंच ठेवूनही तुम्ही याला नंतर स्टीम करू शकता, म्हणजे तसंही बिर्याणीसारखंही हे असं वेगळं वेगळं होतं किंवा पुलावसारखं अशा पद्धतीने मिक्स करून होतं. त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हणलेलं आहे तुम्ही याला पुलावही म्हणू शकता किंवा बिर्याणीही म्हणू शकता. तर चला हे एकजीव छान असं हलक्या हाताने मिक्स करायचे. गॅसची फ्लेम इथेही वाढवायची नाही आहे. जेव्हा आपण टोमॅटो भाजून घेतो त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच वाढवायची नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचे. तर इथं छान असं हे एकजीव मिक्स करून होते. पाहू शकता हलक्या हाताने हे मिक्स करायचे म्हणजे जो मसाला आहे तो पूर्ण आपल्या भातावरती लागतो. आता हे छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर यावरती थोडासा पाण्याचा शितोडा घालायचा वरून, कारण आपला जो भात आहे ते भांड्याच्या बुडाशी लागू नये आणि करपू नये यासाठी फक्त थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे. आणि जेव्हा आपण हे स्टीम करतो तेव्हा या पाण्याची छान अशी स्टीम बनते आणि आपलं सर्व जो मसाला आहे तो छान असा शिजतो. त्यामुळे इथं पाणी टाकून 2 मिनिट स्टीम होऊ द्यायचं आहे. नंतर मस्त असा आपला जो पुलाव आहे तो छान असा तयार होतो. लगेच गरमागरम आपल्याला इथं सर्व करायला घ्यायचं आहे. तर चला लगेच पाहू शकता खूप मस्त मोकळा सळसळीत आपला भात होतो, कुठेही चिकट होत नाही. अशा पद्धतीचा म्हणजे खूप मोकळा फडफडीतही होत नाही आणि खूप चिकटसरही होत नाही. आणि आपली बिर्याणी सॉरी जी कोलंबी आहे तीही छान क्रंची शिजते. कधीही प्रॉन्समध्ये क्रंच शिल्लक राहायला पाहिजे, एवढी शिजवायची तिला असं पूर्ण पिटाळ होईपर्यंत तशी शिजवायची नसते कधीही. त्यामुळे मी सांगितले कुठलीही तुम्ही मच्छी बनवताना ती टायमर लावून 5 ते 7 मिनिट फक्त शिजवायची, एवढंच फिशचा कुकिंग टाईम असतो, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. तर छान अशी बिर्याणी गरमागरम जी आहे आपला पुलाव तो इथं वाढून घ्यायचा आहे. वरतून गार्निशिंगसाठी थोड्याशा कोलंब्या अशा ठेवायच्या आहेत. हॉटेलमध्ये सर्व करतानाही अशा पद्धतीनेच वरवर पीस ठेवले जातात फक्त मटनचे किंवा अशा पद्धतीने बिर्याणीचे, म्हणजे ते वरतून छान दिसतात आणि आपल्याला वाटतं की खूप सारे आतमध्ये पीस आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर, पुदिना आवडत असेल वरतून तर पुदिना घालायचा आहे आणि छान असं गार्निशिंग करून मस्त गरमागरम खायचं आहे. तर चला आपला पुलाव इथे तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.